नमः शिवाय. आज श्रावण सोमवार आणि श्रावणाचा पहिला दिवससुद्धा. 71 वर्षांनी तब्बल यावर्षी सोमवारी श्रावण सुरू होतोय. यावर्षीच्या श्रावणाचं वैशिष्ट्य 5 श्रावण सोमवार यावर्षी आलेले आहेत आणि या श्रावणात शिवशंभू महादेव तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, शांती, प्रगती आणि उत्तम आरोग्य आणो हीच शिवशंभूच्या चरणी प्रार्थना करते. शिवशंभूची आराधना करत असताना निसर्गाला कनेक्ट करूया, निसर्गाशी समरस होऊया. शिवशंभूच्या चरणी नतमस्तक होत असताना आपण या संस्कृतीला जवळून समजून घेऊया. या संस्कृतीने या श्रावण महिन्याच्या माध्यमातून तुमच्या आमच्यासमोर अत्यंत शास्त्रीय अशा गोष्टी ठेवलेल्या आहे. आपल्या धर्माला, आपल्या संस्कृतीला शास्त्रीयदृष्ट्या समजून घेऊया आणि त्याचं आधुनिक काळातलं महत्त्व निश्चितच जाणून घेऊया. शास्त्रीयदृष्ट्या समजायचं म्हणजे काय की आता उपवास खूप आलेत. या श्रावण महिन्यामध्ये प्रचंड व्रत, वैकल्य, वेगवेगळे सण असतात. या सणांच्या निमित्ताने आम्हा सगळेजण उपवास करतात. या उपवास बरेच जण श्रावण महिना एक टाईम जेवतात. याचं कारण आहे, त्याला शास्त्र आहे त्याच्यामागे. संस्कृतीने जेही काही तुमच्या आमच्यासमोर ठेवलेलं आहे याला प्रचंड शास्त्रीय आहार आहे. काल गतहारी अमावस्या झाली, याचा अर्थच गतकाळात जो काही आपण आहार घेतला हा आहार सोडून श्रावण महिन्यात मिताहार धारण करायचा असतो. कारण की श्रावणामधला जो काही ऋतूंमधला बदल असतो, हा ऋतूंमधला बदल हा अन्नपचन करण्यासाठी थोडासा जड जातो आणि म्हणून जड अन्न पचायला आणि पोटाला त्रासदायक होतो. पोट बिघडलं की शरीराची सगळीच संरचना, शरीराचा सगळं आरोग्य बदलतं. हे होऊ नये म्हणून आपल्याला श्रावण महिन्याची जोड लावून दिलेली आहे आणि या श्रावणाच्या उपवासाच्या माध्यमातून आपण हलका अन्न ग्रहण करावं, कांदा लसूण सोडून द्यावा किंवा यासारखे बरेच जे काही गोष्टी श्रावण महिन्याच्या अनुषंगाने आल्या, याला एक शास्त्राचा आधार आहे आणि म्हणून आपली संस्कृती, आपला धर्म हा शास्त्रीय आधारावरती अवलंबून आलेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मनापासून खूप खूप शुभेच्छा.